आषाढी एकादशीसाठी अहिल्यानगर शहर मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्यांना सुरुवात झाली आहे. शनिवारी सकाळी पिंपळगाव वाघा येथून पंढरपूरला निघालेल्या जगद्गुरू आद्य शंकराचार्य महाराजांच्या दिंडीचं स्वागत आमदार संग्राम जगताप यांनी जुन्या बसस्थानक चौकात केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमदार संग्राम जगताप यांनी दिंडीचं स्वागत केलं. यावेळी शक्ती व भक्तीचं एकत्रीकरण आमदार जगताप यांनी केलं. तसेच दिंडीच्या रथातील पांडुरंग, रुक्मिणी, आद्य शंकराचार्य महाराज तसेच संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम महाराजांच्या मूर्त्यांचं पूजनही आमदार संग्राम जगताप यांनी करून दिंडी चालक कृष्णकृपांकित डॉक्टर विकासानंद मिसाळ महाराजांचं पुष्पहार अर्पण करून सत्कार केला. यावेळी आद्य जगद्गुरू शंकराचार्य, ज्ञानोबा तुकाराम व शिवाजी महाराजांचा जय जयकाराचा गजर उपस्थित वारकऱ्यांनी केला. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे व मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि भाविक उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की वारकरी संप्रदाय हा आपल्या हिंदू संस्कृतीचा पाया आहे. ही परंपरा शेकडो वर्षांपासून जोपासली जाते. वारकऱ्यांच्या सेवेनं पांडुरंगांची सेवा होत असते. यासाठी नगरमधून जाणाऱ्या सर्व दिंड्यांना चांगल्या सुविधा देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम, जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा तुकाराम.